Eight standard Saptrang पाठ तेरावा उषःकाल होता होता या कवितेखालील स्वाध्याय म्हणजेच प्रश्न उत्तरे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. या कवितेत कशाचे वर्णन केलेले आहे? उत्तर, देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ही देशात सगळीकडे अराजकता, जाळपोळ, लुटालूट माजलेली आहे. उषःकाल होण्यापूर्वी झालेल्या काळरात्रीचे वर्णन या कवितेत केले आहे. आम्ही कशाची वाट पाहू नये असे कवीला वाटते? उत्तर, जो आनंद, शांती आपल्याला दिसत नाही त्याची आपण वाट पाहू नये. तीन, कवीने पापाला भाग्यशाली का म्हटले आहे? उत्तर, स्वातंत्र्य प्राप्तीनंतरही जास्तीत जास्त पापी वृत्तीची माणसे दिसतात म्हणून कवी म्हणतात पाप भाग्यशाली आहे. कवी आयुष्याच्या मशाली पेटवण्यास का सांगत आहे? उत्तर, कवीला वाटते की आज देशाला, समाजाला जागृत करण्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे. अंधार सर्वत्र पसरला आहे आणि हा अंधार दूर करण्यासाठी आपण सर्वांनी मशाली हाती घ्याव्यात. कवितेच्या ओळी पूर्ण करा. आम्ही चार किरणांची ही आस का धरावी, जे कधीच नव्हते त्याची वाट का पहावी, कसा सूर्य अंधाराच्या वाहतो पखाली. पखाली म्हणजे पाणी ठेवण्यासाठी जी चामडाची पिशवी असते तिला पखाली असे म्हणतात. धुमसतात अजूनी विझल्या चितांचे निखारे, अजून रक्त मागत उठती वधस्तंभ सारे, आसवेच स्वातंत्र्याची आम्हाला मिळाली. खालील ओळीचा तुमच्या शब्दात अर्थ लिहा. उभा देश झाला आता एक बंदीशाला, जिथे देवकीचा पान्हा दुधाने जळाला, कसे पुण्य दुर्दैवी आणि पाप भाग्यशाली. अर्थ, स्वातंत्र्यानंतर संपूर्ण देश एक बंदीशाळा झाला आहे. देवकीचा मुलगा इथे दुधाने जळाला आहे. याचाच अर्थ लहान मुलांच्यावरही अत्याचार होत आहेत आणि पुण्य दुर्दैवी झाले आहे आणि पाप हे भाग्यशाली झाले आहे. खालील शब्दांच्या जोड्या लावा. रात्र दिवस, स्वातंत्र्य पारतंत्र्य, दुर्दैवी सुदैवी, पाप पुण्य, भाग्यशाली दुर्भाग्यशाली. धन्यवाद.